नमस्ते, नमस्कार, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती देऊन जाणार हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा. सगळ्या घटकांची आपल्याला माहिती आतापर्यंत दिलेली SRPF असेल, पोलीस शिपाई असेल, पोलीस चालक असेल, कारागीर असेल, परंतु अजून एक असा घटक आहे का ज्या घटकाबद्दल बऱ्याच विद्यार्थ्यांना माहिती नाही, तो म्हणजे बँड्समन, पोलीस बँड्समन. आता ह्या पोलीस बँड्समन घटकाबद्दल बऱ्याच जणांच्या मनामध्ये खूप काही शंका आहे. त्या सर्व शंका असतील पोलीस बँडबद्दल, बँड्समन बद्दलची माहिती असेल, पोलीस बँड्समनच्या ज्या जागा आहेत का ज्या जाहिरातीत ऍड आहेत, काही काही ठिकाणी वेगळ्या आहेत त्याच्याबद्दलची माहिती असेल, किंवा पोलीस भरतीबद्दल पोलीस भरतीचा जो बँड्समन हे पद आहे या पदामध्ये तुम्हाला 2.5 सेंटीमीटर सूट आहे त्याबद्दलची माहिती असेल, किंवा पोलीस भरतीच्या बँड्समन पदाबद्दल जर तुम्हाला वाद्य शिकायचं असेल, क्लास करायचे असतील त्याबद्दलची माहिती असेल, ही सर्व माहिती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना बँड्समनचा फॉर्म भरायचा आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग जास्त उशीर न करता मी सुरुवात करतोय आपल्या आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओला. ओके, पहा विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी बँड्समनच्या बाबतीत जर विचार करायचा झाला तर सर्वाधिक जागा आहे मित्रांनो बँड्समनच्या पुणे शहरला. पुणे शहरला सर्वाधिक जागा आहे मित्रांनो, ती तीच जागा आहे पुणे शहरला. पुणे शहरला ती ती जागा आलेल्या आहे. पुणे शहरला बाळांनो ती ती जागा आहे बँड्समनच्या. त्याच्यानंतर सोलापूर शहरला, सोलापूर शहरला बाळांनो किती जागा आहे माहिती बँड्समनच्या? सोलापूर शहरला 6 जागा आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजी नगर ग्रामीणला बाळांनो 4 जागा आहेत. त्यानंतर वाशिमला बाळांनो, वाशिमला जागा आहेत 8 आणि गोंदियाला जागा आहेत बाळांनो 10, अशा तब्बल 61 जागा. आणि मुंबई शहरला बाळांनो जागा आहेत 8 आणि यवतमाळला पण जागा आहे बाळांनो 11, अशा 19, 61 आणि 19 अशा 80 जागा. महाराष्ट्रामध्ये 80 जागा आहेत बँड्समनला. खूप मोठ्या प्रमाणामध्ये या जागा आहेत बाळांनो, लक्ष द्या इकडं. पुणे शहरला ती ती जागा, सोलापूर. आता मुंबई शहर तुम्ही म्हणशील सर वरती का लिहिलं? मुंबई शहरच्या 8 जागा आणि यवतमाळच्या 11 जागा. या ज्या जागा आहेत जाहिरात पाहू शकता तुम्ही, या ज्या जागा आहेत त्या जागा त्या ठिकाणी आरक्षणासहित दाखवलेल्या आहे. म्हणजे कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे वगैरे काय त्या संदर्भासहित हे दाखवलेले आहे. दुसरा प्रश्न, या ठिकाणी पुण्याला ती ती जागा आहे, परंतु त्यांनी त्या ज्या 1733 ज्या जागा आहेत 1733 त्याच्यामध्येच ते ऍड केलेले आहे. म्हणजे पुण्याला खऱ्या 1700 जागा आहेत, ज्या वरच्या ती ती जागा आहेत त्या ह्या पोलीस सॉरी बँड्समनच्या जागा आहेत त्या. मग आता इथं प्रश्न असा आला, सोलापूर शहरला 6 जागा आहेत, त्या सोलापूर शहरच्या 6 जागा त्या जाहिरातीमध्ये जाहीर आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत या मनात संभ्रम होता. लक्षात ठेवा, एक गोष्ट क्लिअर करतो, या संदर्भात माननीय उमेश रुपनवारजी सर यांनी सुद्धा मेल केलेले माहिती मिळवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु काहीच नाही. पाठीमागच्या वर्षी पण असंच होतं. लक्षात ठेवा, एक गोष्ट करायची, ज्या ज्या जागा सपोज पुणे शहरला ती ती जागा आहे, ज्या विद्यार्थ्याच्या ज्या विद्यार्थिनीच्या कॅटेगरीला तिथं जागा आहे ती प्रत्येक विद्यार्थिनी किंवा विद्यार्थी तो फॉर्म भरू शकतो. सपोज छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला 4च जागा आहे, पण ज्या कॅटेगरीला जागा आहेत त्या कॅटेगरी ऑदरच्या पोलीस शिपाई पदाच्या ज्या जागा आहेत कॅटेगरीला, कोणती कॅटेगरी असो, म्हणजे कोणती कॅटेगरी असो, त्याच्यात महिला असो किंवा पुरुष असो, ज्यांना ज्यांना जागा आहेत ते त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्या ठिकाणी महिलांना जागा किती, पुरुषांना किती बँड्समनच्या किंवा काही याच्याशी काहीच संबंध नसतो, त्याच्याशी काही त्याच्यामध्ये उल्लेख पण केलेला नाही. त्यानंतर फॉर्म कोणी भरावा, प्रत्येक ह्या 5 प्रश्न तुमचे आहेत, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. फॉर्म कोणी भरावा? फॉर्म अशा लोकांनी भरावा की ज्यांना पोलीस सोबतच पोलीस भरती करतोय आपण, सगळं करतोय, परंतु एक घटक असावा अजून एक आपल्याला ऍडव्हान्स मध्ये. फॉर्म कोणी भरावा? मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी जरी फॉर्म भरला तरी चालतो. मित्रांनो, सर्टिफिकेट त्याला लागतं का? सर्टिफिकेट लागत नाही, पण सर्टिफिकेट असल्याचे फायदे काय आहेत हे मी या चौथ्या प्रश्नामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वांनी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या मित्रांनो, कारण का नवनवीन माहिती भेटती. फॉर्म कोणी भरावा? मित्रांनो, कधी कधी बँड्समनचं ग्राउंड सगळ्यात आधी होतं. फॉर एक्झाम्पल, पाठीमागच्या ठाणे ग्रामीणचं बँड्समनचं ग्राउंड आधी झालं होतं, सगळ्यात आधी ठाणे ग्रामीणचं ग्राउंड झालं होतं. म्हणजे त्या मुलांना एक संधी भेटली होती, व एक ग्राउंड द्यायची, ठीक आहे, पुढं काम होईल नाही होईल ते भाग वेगळा, पण ग्राउंड द्यायची संधी भेटली होती. त्यामुळे ज्यांना ज्यांना शक्य आहे सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचा. आणि ज्या विद्यार्थ्याची हाईट बसतच नाही, उंची बसत नाही, त्याला 2.5 सेंटीमीटर हाईट मध्ये सूट असते, लक्षात ठेवा. बँड्समनला एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे 2.5 सेंटीमीटर तुम्हाला हाईट मध्ये सूट आहे, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, 2.5 सेंटीमीटर तुला हाईट मध्ये सूट येते. म्हणजे 165 म्हणजे 162.5 आणि 152.5 मुलींना, 162.5 मुलांना, एवढी हाईट तुम्हाला त्या ठिकाणी सूट आहे. सर्टिफिकेट लागणार का? आता कुठल्याही प्रकारचं सर्टिफिकेट लागत नाही, पण ज्या वेळेस तुम्ही जाता बाळांनो, त्या ठिकाणी आपल्याला इन्स्ट्रुमेंटल वाद्य वाजवायचं असतं. सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही ग्राउंडला 50 पैकी 50 जरी मार्क मिळवले आणि जर सर्टिफिकेट नसेल किंवा वाद्य वाजवत असताना तुम्हाला जर ते वाद्य वाजवता आलं नाही, क्वालिफाईड जर झालं नाही, पूर्वी सर्टिफिकेट लागायचं, कारण पूर्वी तुमचे ते वाद्याचे मार्क काउंट व्हायचे. आता वाद्याचे मार्क काउंट होत नाही. आता वाद्याचे मार्क तुमचे फक्त आणि फक्त पासिंग पुरते आहेत, फक्त पास होण्यासाठी वाद्याचे मार्क आहेत. आणि ते पासिंग म्हणजे पात्रतेसाठी म्हणजे तुम्ही जर त्याला पात्र झालात, वाद्य वाजवणे आणि वाद्य काही तडाम ताशे काही पण नाही वाजवायचं, मोगाम इन्स्ट्रुमेंटल वाद्य असतात, प्रोफेशनल वाद्य असतात, ते वाजवायचे असतात. ते वाद्य जर वाजवण्यासाठी तुम्ही जर पात्र झालात तरच तुम्हाला लेखी परीक्षा देता येते. जे उमेदवार वाद्यामध्ये पास होतील त्याच उमेदवारांना लेखी परीक्षा देता येते. लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही वाद्य वाजवताय तुमचं कोणतं वाद्य आहे त्याच्या संदर्भातलं ते जर प्रश्न पण विचारतात. प्रश्न विचारत असताना सर्टिफिकेटची गरज तुमच्याकडे जरी नसली पण जर सर्टिफिकेट असेल का बाबा मी हा बारामतीवरून काढले, DYSP साहेबांची सैनी सेवा मला सर्टिफिकेट भेटलेले, सर मी हे वाद्य वाजवत होतो, त्या वाद्याशी संदर्भात तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. आणि ते जर प्रश्न तुम्हाला विचारले बाळांनो तर लक्षात ठेवा ते सर्टिफिकेट त्या ठिकाणी तुम्हाला कदाचित क्वालिफाय करण्यासाठी हे सर्टिफिकेट फार महत्वाचं असणार आहे. हे सर्टिफिकेट कुठे भेटतं, काय भेटतं, ही सगळी माहिती मी तुम्हाला थोडक्यात देतो. त्यानंतर बँड्समन आरक्षण, बाबांनो फक्त या ठिकाणी बँड्समन आरक्षणासहित जागा आहे, या ठिकाणी बँड्समनच्या आरक्षणासहित जागा नाहीयेत. मग या ठिकाणी काय बाळांनो, मग या ठिकाणी लोडच नाही घ्यायचा. खरं तर माझं आत्ताच सरांशी बोलणं झालं, मी त्यांना बोललो बी, सर म्हणले मी त्याच्याशी मेल संदर्भात भरपूर हे केलेलं आहे, परंतु कुठे काय अजून तसं काही त्यांनी नाही. मग बिनधास्त फॉर्म भरून द्यायचा, मुलींनी भरायचा आणि मुलांनी भरायचा, काही अडचण नाही. त्यांनी त्याचं आरक्षण दिलंय का नाही दिलं, मुलींनी भरला पाहिजे आहे का नाही, मुलांनी भरला पाहिजे काय नाही, कॅटेगरीने भरला पाहिजे काय नाही. मग सर लक्षात ठेवायचं, पुणे शहरला जेवढ्या कॅटेगरीला जागा आहे त्या सगळ्या कॅटेगरीची पोरं बँड्समनचा फॉर्म भरू शकतात. सिंपल. वाशिमला 10 जागा आहेत, वाशिमला जेवढ्या ज्या कॅटेगरीत आपल्या वरचं जे कप्पीकृत आरक्षण कप्पा पाहायचा, इथं आपल्याला जागा आहे, बिंदास फॉर्म भरून द्यायचा, ते त्यांच्या पद्धतीने शॉर्टिंग करतील. पण ह्या ज्या जागा आहेत म्हणजे पुण्याला 1733 जागा आहे, तर ती ती जागा बँड्समनच्या 1700 जागा कशाच्या बाळांनो, पोलीस कॉन्स्टेबलच्या आहेत. आलं लक्षामध्ये? मग आरक्षणचा विषय संपला. उंचीमध्ये सवलत, येस, उंचीमध्ये 2.5% सवलत आहे, बँड्समनला उंचीमध्ये 2.5% सवलत आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे बँड्समनचे क्लास बरेच जण विचारत असतात का सर मला पोलीस भरतीच्या बँड्समन या पदासाठी मला क्लास लावायचे आहे, बँड्समन या पदासाठी मी क्लास करणार आहे. तर लक्षात ठेवा, आमचे सहकारी मित्र मार्गदर्शक माननीय उमेश रुपनवार सर यांच्या सह्याद्री अकॅडमी बारामती या ठिकाणी मित्रांनो बँड्समनसाठी प्रॉपरली बॅच सुरू होते, बँड्समनसाठी त्या ठिकाणी बॅच सुरू होत आहे. त्या ठिकाणी तुम्हाला बाळांनो लक्षात ठेवा, जी काही फी ग्राउंडची आणि लेखीची जी फी आहे त्या फी मध्येच तुम्हाला बँडचे मोफत क्लास केले जाणार आहेत. ग्राउंडची आणि जी याची फी आहे त्या संदर्भात, आणि एकच महिन्याचा कोर्स आहे, तो कोर्स सुरू होतोय लगेच आणि एकच बॅच होणार आहे, परत बॅच होणार नाही. खरं सांगतो मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना खरंच उंची बसत नाही पोलीस भरतीला, SRPF ला, चालकला, त्या विद्यार्थ्यांनी नक्की बँड्समनचे क्लास करा, कारण की त्या बँड्समनच्या क्लासमधून मिळणार तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. त्या ठिकाणी प्रोफेशनल इन्स्ट्रुमेंटल वाद्य वाजवून शिकवले, वाद्य वाजवायला शिकवले जातात. त्याच ठिकाणी तिथं आर्मी किंवा पोलीसमधले रिटायर्ड जे ऑफिसर लोक आहेत, बँड्समन होते, ते लोक तुम्हाला शिकवायला असणार आहेत. त्याचबरोबर स्वतः उमेश रुपनवार सर पण त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. बँड्समनचे क्लासेस उमेश रुपनवार सरांचे तर तुम्ही बिंदास जॉईन करू शकता. तर हे क्लास कुठं असणार आहे मित्रांनो? सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती. तर त्या संदर्भात मी अजून थोडी माहिती तुम्हाला देतो, पहा. तर मग या ठिकाणी आपल्याला हे क्लास भेटणार आहेत. मित्रांनो, हे जे क्लास आहेत हे कशा पद्धतीने घेणार आहेत हे सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी पहा विद्यार्थी मित्रांनो, पहा बाळांनो, बँड्स पोलीस भरतीची जर आपण तयारी करत असताना आणि आपण जर फॉर्म भरला असेल म्हणजेच काय, भराच फॉर्म, कारण का सर्वांना फॉर्म भरता येतो. मात्र महत्त्वाचं असतं ते मित्रांनो त्याचं प्रशिक्षण आणि त्याचं सर्टिफिकेट हे फार महत्त्वाची गोष्ट असते आपल्यासाठी. मित्रांनो, बँड्स पोलीस भरती मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर बँड्स पोलीस भरती मार्गदर्शन वर्ग या ठिकाणी सुरू झालेला आहे. 20 नोव्हेंबरपासून स्पेशल फास्ट ट्रॅक बॅच सुरू होते विद्यार्थी मित्रांनो. कोठे अहो कोठे बॅच कोठे सुरू होते? तर मित्रांनो बॅच सुरू होते मित्रांनो 20 नोव्हेंबर ते 20 डिसेंबर, फक्त एक महिन्याची बॅच आहे, परत दुसरी बॅच सुरू होणार नाही, एकमेव बॅच आहे मित्रांनो. सर्व वाद्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. पण बॅच कुठे सुरू होते सर्वांनी नीट लक्ष देऊन ऐका. तर बॅच सुरू होते मित्रांनो आपले माननीय उमेश रुपनवार सर यांच्या सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती या ठिकाणी मित्रांनो बँड्समनची बॅच सुरू होते. त्याचबरोबर तुम्हाला सर्टिफिकेट पण दिलं जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मित्रांनो स्किल टेस्टचं संपूर्ण मार्गदर्शन या ठिकाणी या अकॅडमीमध्ये दिलं जाणार आहे. मित्रांनो फी किती, फी किती, सर्वांचं लक्ष लागलं असेल फी किती, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, फी फक्त 0 रुपये. कारण की जेवढी फी तुमची ग्राउंड आणि लेक्चरला जी फी भरणार आहे तुम्ही, त्याच फीमध्ये तुम्हाला मोफत त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो बँड्समनचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना स्पेशल बँड्समनचं प्रशिक्षण घ्यायचं आहे किंवा जे विद्यार्थी त्या ठिकाणी ॲडमिशन घेऊ इच्छितात त्यांनी 9767 100 476 आणि 9767 100 974 या ठिकाणी संपर्क करायचा लगेच आणि आपलं बँड्स पोलीस भरतीमध्ये आपलं एक ॲडमिशन या ठिकाणी फिक्स करायचं आहे. कारण का अतिशय दर्जेदार असं शिक्षक, अनुभवी शिक्षक या ठिकाणी तुम्हाला शिकवण्यासाठी आहेत. संपूर्ण वाद्य या ठिकाणी उपलब्ध आहेत. संपूर्ण वाद्याचं प्रशिक्षण या ठिकाणी तुम्हाला दिलं जाते. 20 नोव्हेंबरपासून बॅच सुरू होते मित्रांनो. एकच बॅच असणार आहे, यावेळेस 2 बॅच नसणार आहे, फक्त एकच बॅच असणार. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांना बँड्स प्रमाणपत्र सर्टिफिकेट पाहिजे आणि बँडचं पूर्णपणे प्राथमिक माहिती पाहिजे, शिकायचं आहे, कारण का तुम्हाला माहिती आहे स्किल टेस्ट पास झालात तरच तुम्हाला पुढचा लेखी पेपर देतो तो, अन्यथा पेपर देता येत नाही. त्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन वर्ग या ठिकाणी सह्याद्री करिअर अकॅडमी बारामती या ठिकाणी सुरू झालाय. नक्की मित्रांनो व्हिजिट करा, भेट द्या. 9767 100 476 आणि 9767 100 974 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही आजच आपला प्रवेश निश्चित करू शकता. आहे. ओके, ठीक आहे. आता मित्रांनो ह्या ज्या जागा आहेत म्हणजे टोटल 80 जागा आहेत, म्हणजे 80 लोक आहे बाळांनो का ज्या बिचाऱ्यांची 2.5 सेंटीमीटर हाईट बसत नाही. कोणची 153 आहे, कोणची 152 आहे, 154 आहे, 154.5 आहे, का जो पोलीसला बसत नाही, जो चालकला बसत नाही, जो SRP ला पण बसत नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो बँड्समन हा एक खूप छान पर्याय आहे.
बँड्समन हा एक खूप महत्वाचा पर्याय. बँड्समनची जी बेसिक सगळी काही माहिती होती ही संपूर्ण बेसिक माहिती मी तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून मी काय केलेले आहे, पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. फॉर्म कोणी भरावा सांगितलेलं आहे, सर्टिफिकेट लागणार का नाही, पण गरज का आहे म्हणजे जरी सर्टिफिकेटची गरज डायरेक्टली नसली तरी इनडायरेक्टली सर्टिफिकेट कधी पण फायदेशीर ठरतं. इनडायरेक्टली सर्टिफिकेट महत्वाचं ठरतं. बँड्समन आरक्षणाच्या बाबतीत सांगितलं, या ठिकाणी अशा जागा आहेत आणि या ठिकाणी अशा जागा आहेत याबद्दल पण सांगितलं. उंचीमध्ये सवलत कोणाला आहे, सर्वांनाच 2.5 सेंटीमीटर उंचीमध्ये सवलत याबद्दल सांगितलं. आणि बँड्समनचे क्लास कुठे करावा, बँड्समनचं सर्टिफिकेट कुठे भेटल, बँड्समनच्या सर्टिफिकेट बद्दल परिपूर्ण माहिती कुठे भेटल, बँड्समनच्या संपूर्ण प्रकाराबद्दल परिपूर्ण माहिती कुठे भेटल, बँड्समनचे वाद्य कुठे वाजून भेटतील, बँड्समनचा मार्गदर्शन कुठे भेटल, मूलभूत मार्गदर्शन कुठे भेटल याबद्दल पण सगळी माहिती या ठिकाणी दिलेली. चालतंय मित्रांनो, थांबूया आपण.